सीताराम नगर CC यांच्याकडून पहिला षटक घेऊन येतोय मनीष राजेशिर्के. पहिला चेंडू एक धावासाठी. आता स्ट्राईकवर आले ते भावेश राजपूत. दुसरा चेंडू भावेश राजपूत यांना पण एक धावासाठी. तिसरा चेंडू घेऊन येतोय मनीष, मारा करेल संदेश जाधव. सनसनीत असा फटकार मारला होता ऑफ साईडला, पण सुंदर असं क्षेत्ररक्षण सचिन यांच्याकडून एक धावासाठी आपल्या संघासाठी 3 धाव वाचवलेले त्यांनी. पुढचा चेंडू ऑफ साईडला एक धावासाठी भावेश राजपूत. पुन्हा एकदा स्ट्राईकवर संदेश जाधव. सुंदर असा फटकार, सुंदर असं क्षेत्ररक्षण अभिब बांगर यांच्याकडून एक धावासाठी. 1-2 गोचा कॉल अजित सरांकडून. शेवटचा बॉल, सुंदरसा ड्राईव्ह आणि सुंदर असा चौकार मारलाय तो भावेश राजपूत यांनी. सुंदर असा चौकार मारला ऑफ साईडच्या दरम्यान आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली ती 9 धावा. आपल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय तो मार्क सैनी, संघाचा आयकॉन प्लेअर. मारा करेल तो संदेश जाधव.
रत्नाकर मोटे आणि संतोष कांबळी यांनी स्टेजवर यायचंय. संतोष कांबळी. सुंदरसा लेट कट, एक धावासाठी. स्ट्राईक रोटेट. पुन्हा एकदा स्ट्राईकवर CBNचा आयकॉन प्लेअर भावेश राजपूत. सुंदर असा शॉट, सुंदर असा क्षेत्ररक्षण मनीष सायशिर्के यांनी. अंपायरचा निर्णय not out. सुरक्षित धाव घेतलाय भावेश राजपूत यांनी. पुन्हा एकदा मार्क सैनीचा सामना करेल तो संदेश जाधव. वाईट चेंडू, वाईटवर अंपायरचा निर्णय not out. Wide +1, no ball, no ball. अंपायरचा निर्णय नो +1, नो +1. 2 चेंडू 6 धावा. टोटल धावसंख्या झाली ती 13. सुंदर असा ड्राईव्ह होता, खणखणीत फटकार मारला होता, पण तो फक्त एक धाव मिळणार आहे C.b.n.c.c या संघाला. बघूया संदेश जाधव लेट कट खेळलाय तो पॉइंटच्या दिशेने एक धावासाठी. 2 to go. अंपायरचा निर्णय वाईट चेंडू. अजित सरांचे हात अवांतर.
मिस. पुन्हा एकदा मार्क सैनीनी भावेश राजपूत यांना आउट केलंय. CBN संघाकडून तिसऱ्या नंबरवर फलंदाजी करणार आलाय तो Pramod Sapkale. Pramod Sapkale on strike. 1 to गोचा call आला अजित सरांकडून. Last ball, Pamya on strike. Wide चेंडू, वाईट चेंडू. अजित सरांचा कॉल, वाईट चेंडू. पुन्हा एकदा खेळलाय, एक धावासाठी रनआउटची संधी होती पण यश नाही मिळालंय सीताराम नगर CC. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर CBNCचा स्कोअर झालाय तो 18. सीताराम नगरकडून शेवटची ओव्हर घेऊन येतोय तो सूरज. सुंदर असा फटकार होता पण एक धावांसाठी गॅप नाही शोधू शकले. पुन्हा एकदा संदेश जाधव स्ट्राईकवर. सुंदरसा ड्राईव्ह केलाय पण तेवढेच सुंदर असं क्षेत्ररक्षण केलेलं आहे सचिन यांनी. सुंदर असं क्षेत्ररक्षण करताय सीताराम नगर CCचे प्लेयर्स आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा प्रमोद स्ट्राईकवर, बघूया काय करतात ते आपल्या संघासाठी. सुंदर असा चौकार मारण्याचा प्रयत्न होता पण रनआउटची संधी होती, यश नाही मिळाले चिकू यांना एक धावासाठी. वाईट चेंडू, वाईट चेंडू. अंपायरचा निर्णय वाईट चेंडू. सूरज बॉलिंग मार्गावर मारा करेल संदेश जाधव.
Out out. आत्महत्या केली आहे, आत्महत्या केली आहे संदेश जाधव यांनी. C.b.n.c.c संघाकडून चौथ्या नंबरवर बॅटिंग करण्यात आले ते राहुल धोंडगे. CBNCCचा स्कोअर 22, 2 to go. एक धावासाठी, एक धावासाठी. पुन्हा एकदा अजित सरांनी कॉल दिलाय 1 टू गो आणि प्रेक्षक त्याचा आनंद घेत आहे 1 टू गोचा. Last ball, Pramod on strike. Ajit सरांचा call, wide ball, wide ball. संघाची धाव संख्या झाली ती 23. सुंदर असा ड्राईव्ह होता, तेवढे सुंदर असं क्षेत्ररक्षण साहिल सनप यांच्याकडून. ग्लेन फिलिप्सची आठवण देता येते कालपासनं. आणि या इनिंगच्या समाप्तीनंतर CBNCCचा स्कोअर झालाय तो 25. सीताराम नगर CCला जिंकण्याकरिता 26 धावांची आवश्यकता.
तसंच पुढील आवाज तुम्ही ऐकू शकता रोनित सावंत यांचा निश्चितच.
SNCCला जिंकण्याकरिता 26 धावांची गरज. एक चांगला सामना इथे रंगलेला आहे. गोलंदाजीसाठी सज्ज कर्णधार संदेश जाधव उर्फ बाळा, त्याचा सामना करतील मार्क. मार्क सध्या इन्फॉर्म आहेत, टीमचे आयकॉन. सामन्याची सुरुवात होत आहे. पहिला चेंडू, सामना करतील मार्क. चांगला चेंडू, परंतु एक धाव घेण्यात यशस्वी. एक चेंडू एक धाव. दुसरा चेंडू, सामना करतील मनीष.
स्टेप आउट करून मारलेला आहे, परंतु एकच धाव. चांगली फिल्डिंग चौधरी यांची. तिसरा चेंडू सामना करतील मार्क. स्टेप आउट करून मारलेला आहे, परंतु 4 धावा. नो चान्स, चौका मारलेला आहे. मार्क इन्फॉर्म बॅट्समन. चौथा चेंडू फुलटॉस टाकलाय, परंतु टॅपच्या रूपात एक धाव. चांगली सुरुवात केली S.N.C.C ने. स्टेप आउट करून मारला आहे, परंतु बाहेर मारले, आत्महत्या केलेली आहे. टीमच्या कर्णधार मनीष यांनी आत्महत्या केलेली आहे. पुढील फलंदाज साहिल आणि हा गंडावला आहे, पुन्हा एकदा विकेट गेलेली आहे. चौकार खाल्ल्यानंतर चांगला कमबॅक केलेला आहे बाळा यांनी. षटकाची समाप्ती. दुसरा षटक घेऊन येतील बाबू. एक षटकाच्या समाप्तीनंतर 7 धावा. जिंकण्याकरिता 19 धावांची गरज. 19 धावांची गरज. मार्क यांना चांगली फलंदाजी करावी लागेल. पहिला चेंडू सामना करतील मार्क. स्टेप आउट करून मारलेला, परंतु एक धाव. चांगली फिल्डिंग केली आहे प्रमोद यांनी. चांगली फिल्डिंग. एक चेंडू एक धाव. सागर कनोजिया यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवर यावे. दुसरा चेंडू पुढे येऊन पुश केलेला आहे. एक धाव. 2 चेंडू 2 धावा. 10 चेंडूमध्ये 17 धावांची गरज S.N.C.C ला. एक चौकार मारण्याची गरज आहे मार्क यांना.
आणि पुन्हा आत्महत्या केलेली आहे. चांगला कमबॅक केलाय C.b.n.c.c यांनी. बॉल सोडला असता तर कदाचित वाईट चेंडू होता, परंतु बाहेर मारून आत्महत्या केलेली आहे मार्क यांनी. पंचांनी वाईट दिलेला आहे. अतिरिक्त एक धाव, पुन्हा एक धाव, परंतु एक धाव ऑफसाईडच्या दिशेने एक धाव घेण्यात यशस्वी. स्टेप आउट करून मारलेला आहे. चांगली फिल्डिंग, डायरेक्ट हिट मारलेला आहे प्रमोद यांनी. उत्कृष्ट अशी फिल्डिंग केलेली आहे प्रमोद. प्रमोद सपकाळ ओळखले जातात चांगल्या फिल्डिंगसाठी, त्यांनी दाखवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा डायरेक्ट हिट मारून पुन्हा एक गडी बाद. बॉल टाकलाय पुन्हा ऑफसाईडच्या दिशेने एक धाव. 6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज. चांगली गोलंदाजी केलेली आहे C.b.n.c.c यांनी, आतापर्यंत रोखून ठेवलेलं आहे. बघूया यश आपल्या संघासाठी काय करताय. 6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज आहे.
पुढील गोलंदाज निखिल अनासुने. 14 धावांची गरज S.N.C.C ला. स्टेप आउट करून मारल्या टॅपच्या रूपात, परंतु एक धाव. 13 धावांची गरज अजूनही. चौकार मारावा लागेल चिकू यांना मॅच जिंकण्याकरिता. स्टेप आउट केलाय, मारलाय सरळ, परंतु चांगली फिल्डिंग. एकच धाव. 12 धावांची गरज. पुढील चेंडू निखिल अनासुने सामना करतील यश. स्टेप आउट करून मारलेला आहे आणि या स्टम्पिंग, पुन्हा गडी बाद झालेला आहे. चांगली गोलंदाजी C.B.N.C.C कडून. चांगला कव्हर ड्राईव्ह, परंतु एकच धाव. स्टेप आउट केलाय फुलटॉसच्या रूपात, 4 धाव. कर्णधार संदेश जाधव यांनी गचाळ असं क्षेत्ररक्षण करून चौका गमावलाय. खराब खराब फिल्डिंग. 7 धावांची गरज. वाईट चेंडू पुन्हा एकदा, परंतु एकच धाव.